नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीचा आजचा भाग झाल्यानंतर उद्याच्या भागात काय घडणार हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. थोड्याच वेळापूर्वी कलर्स वाहिनीने उद्याच्या भागाचा प्रोमो प्रदर्शित केला असून त्यामध्ये असे दाखविले आहे की उद्या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये एक हॉन्टेड टास्क होणार आहे. तर काय आहे हे प्रकरण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार बिग बॉस मराठीच्या घरामध्ये हॉन्टेड असा टास्क होणार असून घरामध्ये भूतांचा सेटअप केलेला पाहायला मिळाला आहे. तसेच प्रोमोमध्ये दाखवल्यानुसार घरामध्ये लाईट चालू बंद होत आहेत आणि चेटकिणींच्या हसण्याचे आवाज येत आहेत आणि तेवढ्यात बिग बॉस असं म्हणतात की तो आला आहे. तर मित्रांनो, या सगळ्यावरून एकंदरीतच हा नॉमिनेशन टास्क असण्याची दाट शक्यता आहे. उद्या बिग बॉसच्या घरामध्ये नॉमिनेशन टास्क होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, काय वाटतंय तुम्हाला हा सेटअप बघून हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.